नमस्कार, एबी मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. माळशिरस विधानसभा मतदारसंघामधून नेमकं काय होणार याची उत्सुकता होती आणि आता माझ्याजवळ जी आकडेवारी आहे ती 15व्या फेरीपर्यंतची आकडेवारी माझ्यापर्यंत आलेली आहे आणि राम सातपुतेंचं जे लीड आहे ते आता कमी होताना दिसत आहे. जे 8000च्या वर राम सातपुतेंचं लीड गेलेलं होतं ते 15व्या फेरीमध्ये राम सातपुते यांच्याकडे 2840 मतांची आघाडी सुरू आहे. माळशिरस तालुक्यामधील जो वरचा भाग होता त्या बाजूला मतमोजणी सुरू झाली होती. सुरुवातीपासून राम सातपुतेंनी आघाडी घेतली होती आणि त्यामुळे मोहिते पाटील समर्थक असतील, जानकर समर्थक असतील, ते अस्वस्थ होते. मात्र राम सातपुतेंची आघाडी आता कमी होताना दिसते आहे आणि या फेऱ्याच्या पुढं जो वेळापूरचा पट्टा आहे किंवा अकलूज शहराचं जे मतदान आहे ते 17व्या फेरीनंतर त्या ठिकाणी मतमोजणीसाठी टेबलवरती येणार आहे. माळशिरसमध्ये नेमकं काय होणार? राम सातपुतेंनी सांगितलेलं होतं की अदृश्य शक्ती माझ्या सोबत आहे आणि पुढच्या फेरींच्या मध्ये हे मताधिक्य कमी होऊन उत्तम जानकर आघाडी घेणार की राम सातपुतेंची 2800 मतांची आघाडी आहे त्या आघाडी कायम राहणार, याकडे लक्ष असणार आहे. सध्या तरी 15व्या फेरीनंतर राम सातपुतेंची आघाडी कायम आहे. आता पाहणं उत्सुक्याचं आहे वेळापूर आणि अकलूज परिसरातील मतदारानं EVM मध्ये नेमकी कोणाला साथ दिली आणि त्याच्यावरती विजयाचा गुलाल उत्तम जानकर की राम सातपुते उधळणार हे अवलंबून असणार आहे.